नमस्कार. आपण 16 संस्कारांचे महत्त्व आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण अन्नप्राशन संस्कार 9वा याची पद्धती पाहूयात. 16 संस्कारांपैकी 8 संस्कार पूर्ण होऊन 9व्या संस्कारांचा प्रारंभ अन्नप्राशन या संस्कारापासून होतो. बालक 6 महिन्याचा झाला की त्याला पातळ अन्न देण्यास प्रारंभ करावा, कारण मातेच्या अंगावरच्या नुसत्या दुधाने त्याची भूक भागत नाही. येथे एक लक्षात घ्यायला पाहिजे, हा विधी अन्नभक्षणाचा नाही तर तो अन्नप्राशनाचा आहे. भात अगदी पातळ शिजवून त्यात थोडे तूप, दही, मधाचे मिश्रण करून ते बालकाला पाजायचे आहे. त्यायोगे ते बलवान आणि तेजस्वी होते. दिसायला कार्य साधे दिसते, पण विधीत अंतर्भूत होते तेव्हा त्याला संस्कारांचे बल मिळते आणि मग त्याचा सुपरिणाम दृष्टिगोचर होतो. शुभकाल पाहून संस्कार विधीला प्रारंभ करावा. यजमानाने पत्नीसह बालकाला बरोबर घेऊन आचमन प्राणायाम करून संकल्प करावा. मातेच्या गर्भात असताना मलविष्ठा प्राशनाचा दोष जाण्यासाठी आणि ज्ञानोदयासह इंद्रिय बल, आरोग्य, आयुष्य मिळण्यासाठी माझ्या बालकास आज अन्नप्राशन संस्कार करतो. कर्मारंभी गणेशपूजन, स्वस्तिवाचन करून बालकास त्याच्या आईच्या मांडीवर पूर्वेकडे मुख करून बसवावे. यशस्करम विधीने त्याला अलंकृत करावे. सुवर्णपात्रात किंवा कांस्यपात्रात वर सांगितल्याप्रमाणे मिश्रित अन्न ठेवून अन्नपतेन्नस्या नो देह याचा मंत्रोच्चारपूर्वक सुवर्णयुक्त हस्ताने मातापित्याने बालकास अन्नप्राशन करावे. मग त्याचे मुख धुवून त्याला भूमीवर बसवावे आणि मग त्याच्या पुढे ग्रंथ, शस्त्र, वस्त्र इत्यादी वस्तू ठेवाव्यात. ज्याला तो प्रथम हात लावेल ते त्याचे भावी आयुष्यातील उपजीवन राहील असे जाणावे. शुची नावाच्या अग्नीची स्थंडिलावर स्थापना करून इच्छा असल्यास होम करावा. होम करून अन्नप्राशन करविणे हा उत्तम पक्ष आहे. अन्नमय प्राण आणि प्राणमय पराक्रम अशी संगती असल्याने अन्नप्राशन संस्काराचा महत्त्वाचा आहे. या दृष्टीने तो होणे आवश्यक आहे. धन्यवाद.